नमस्कार मी सुशांत मोरे माहिती अधिकार कार्यकर्ता सातारा सातारा जिल्हाधिकारी कार्यालयातील जिल्हा पुनर्वसन कार्यालयामध्ये माहिती अधिकारात अर्ज देऊन माहिती घेतली असता दोन हजार वीस प्रकरण प्रकरणं प्रलंबित आहेत दोन हजार वीस ते तेवीस या ते अखेर ज्या ज्या एजंटांनी सदरची प्रकरणं धासच लावलेली आहेत त्यांचीच प्रकरणं निकाली निघाले आहेत जे प्रकल्पग्रस्त आहेत खातेदार आहेत त्यांनी वेळोवेळी तक्रारी करून सुद्धा किंवा त्यांचे अर्ज देऊन सुद्धा त्यांच्या एखादा कागद आपण राहिला तर त्यांचं हा प्रकरण निकाली काढलं जातं मात्र एजंट आहेत किंवा जे बिल्डर लॉबी आहे अशा लोकांना प्रथम प्राधान्य दिलं जातं तिथं जे कॅम्प्युटर ऑपरेटर जे खाजगी मुलं मुली बसतात त्यांच्यामार्फत पैसे घेतले जातात काही कारकुन आहेत अव्वल कारकुन आहेत त्याचबरोबर तहसीलदार आहेत या सर्वांची ही साखळी आहे ही साखळी तोडणं गरजेचं आहे तोपर्यंत पुनर्वसन कार्यालयामध्ये सुसूत्रता येणार नाही पुनर्वसन कार्यालयामध्ये बिल्डर आणि एजंटांचा जो वावर आहे तो कमी झाला पाहिजे त्यामध्ये पैसे साखळी रोखम रुपये सहा हजार पाच हजारपासून जवळजवळ पंचवीस हजारपासून पन्नास हजारपासून एक लाखापर्यंत आहे याबाबत तक्रार माहिती अधिकार माहिती येतली असता अशा लोकांना माहिती द्यायची नाही ते ब्लॅकमेलर असू शकतात अशी उत्तर तहसीलदार किंवा इतर लोक देत असतात याबाबत चौक लवकरात लवकर चौकशी करून कारवाई न झाल्यास संबंधित प्रकल्पग्रस्त खातेदार यांनाच या कार्यालयामध्ये एंट्री द्यावी इतर लोकांना एंट्री देऊ नये हे एजंटाची साखळी मुडीत काढावी अन्यथा एकमेपासून महाराष्ट्र दिनापासून आम्हा रोपशाला बसणार आहे धन्यवाद